नमस्कार. आज मी परत एकदा जामसांडेकर सर आहेत त्यांच्याकडे आलेलो आहे. त्यांच्याकडून काही विषयाची माहिती जाणून घ्यायची इच्छा होती आणि त्यातच आता हे परभणीचं प्रकरण घडलेलं आहे. त्या परभणीच्या प्रकरणावर थोडीशी चर्चा करतोय त्यांच्याशी. सर, 10 तारखेला परभणी येथील आंबेडकर पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड झाली आणि त्यानंतर संविधानाला मानणारे लोक आणि बाबासाहेबांना मानणारे लोक रस्त्यावर उतरले. हे अपयश कोणाचं?
मुळात म्हणजे असं आहे, म्हणजे मला जी माहिती मिळाली पत्रकार म्हणून, मला जी माहिती मिळाली ती अशी मिळाली की परभणीमध्ये एक बाबासाहेबांचा स्टेशन समोरच एक भव्य पुतळा आहे आणि पुतळ्याच्या समोरच संविधानाची अशी प्रत आहे, बरोबर आहे. आणि तिथे तिथल्या पालिकेतर्फे दोन सुरक्षा रक्षक ठेवले होते.
बरं.
एका बाजूला बाबासाहेबांचा पुतळा आहे, संविधानाची प्रतिकृती, आणि दुसऱ्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. या दोन्ही पुतळ्यांच्या निगराणीसाठी रात्रीचे तिथे गार्ड ठेवले होते, बरोबर आहे. त्यातला एक गार्ड रजेवर होता, बरोबर आहे. आणि एकच गार्ड दोन्ही ठिकाणी फेऱ्या मारत होता रात्रीच्या वेळेला. आता तिथले जे स्थानिक पत्रकार आहेत त्यांच्या मते असं म्हणणं आहे की हे जाणून बुजून केलेलं आहे, हे कुठच्या तरी एका मातेफिरूने जाणून बुजून केलं. आता हे माथेफिरू म्हणजे काय मला कळलेलं नाही. त्या माणसाला त्या संविधानाची प्रत फोडून मिळालं काय? संविधानाची प्रत फोडून, कारण आपल्या देशात आता वातावरण घाणेरडं चालू आहे, तुम्हाला आता माहित आहे, निवडणुकीच्या लोकसभेच्या अगोदरपासून ते म्हणजे या देशात म्हणतात ना, स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास नसलेली लोक सत्तेवर आली आणि स्वातंत्र्य काय असतं, लोकशाही काय असतं, संविधान काय असतं याने कधी चाकलेलीच नसते.
गढूळ झालेलं आहे. गढूळ झालेलं आहे.
त्याच्यामुळे त्यांना ते त्याचं महत्त्व वाटलं नाही आणि त्यांनी सरळ सरळ घोषणा केली होती की आम्ही सत्तेवर आलो की 400 पार झाले आमचे, 400 आमदारच्या वर गेले की आम्ही संविधान बदलणार, बरोबर आहे. ही भाषा चालू ठेवली. त्यातलाच मला वाटतं माझा असा अंदाज आहे, त्यातलाच एक कोणतरी असा भक्त आहे, अंधभक्त, त्याला अंधभक्त आता नाव पडलेलं आहे हा त्यांच्यातल्या, तर त्यातल्या एखाद्या कोणीतरी हे काम केलेलं असावं कदाचित. कारण सध्या कसं आहे, चुकीचं काम करणाऱ्या मागे मीडिया पटकन धावते, समजलं ना, लाईव्ह करायला.
हो.
आणि मीडियाची इथेच चूक आहे की नुसतं लाईव्ह करतात आणि ते छापतात, पण त्याच्या मागची पार्श्वभूमी कुठलाही मीडिया फॉलो करत नाही. पण बीबीसीने ते केलेलं आहे. बीबीसीचा एक अहवाल आलेला आहे. बीबीसीच्या अहवालामध्ये असं म्हटलेलं आहे, ज्या माथेफिरूने ते केलं त्यांना पोलिसांनी तात्काळ अटक केलेली आहे. अटक केल्यानंतर तरीसुद्धा हा जो बाबासाहेबांच्या विचारांना मानणारा किंवा त्यांच्यावर भक्ती करणारा किंवा या देशाच्या संविधानाला मानणारा हा जो ग्रुप आहे हा रस्त्यावर उतरला. प्रत्येकाने आव्हान दिलं. आता मी पॅन्थर आर्मीचा राष्ट्रीय सल्लागार आहे.
पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचा आणि माझी जनहित फाउंडेशन महाराष्ट्राचा मी अध्यक्ष आहे, बरोबर आहे.
बरं.
मलाही ते पटलं नाही ते मनाला, परंतु मनाला पटलं नाही म्हणून लगेच रिॲक्शन देणं हेही मला पटलं नाही मनाला. कारण अशा घटना घडत असतात आणि घडत असताना त्याचा काटेकोरपणे ही जबाबदारी सरकारची असते, सरकारची असते. पोलीस पाठवणं हा सरकारचा खरा म्हणजे मूर्खपणा आहे. जे राज्यकर्ते असतात, संविधानाची शपथ घेता ना तुम्ही, आमदार येतो संविधानाची शपथ घेतो की नाही, खासदार येतो संविधानाची शपथ घेतो की नाही, मग लोकांना रस्त्यावर उतरवण्यापेक्षा तुम्ही दोघं का नाही धावलात तिथे?
हो.
ज्या संविधानाच्या प्रतीची अवहेलना झाली त्या संविधानाची तुम्ही प्रतिज्ञा घेणार आहे, तुम्ही का नाही झाला लोकांना रस्त्यावर येईपर्यंत का तुम्ही बसलात गप्प, बरोबर आहे. म्हणजे हे कसं आहे माहिती आहे, हे या लोकांच्या आंदोलनामागे पण राजकीय हेतू असतो. आणि प्रत्येक जण काय असतं माहिती आहे, मीडिया समोर येण्यासाठी सगळी आंदोलनाचा प्रताप करत असतात. माझं ते आंबेडकर जनतेला मध्ये हिनवण्याचा प्रश्न नाहीये. ते ज्यांनी आंदोलन केलं खरोखर बाबासाहेबांना मानणारे होते, ते रस्त्यावर उतरले आणि त्यांचंच कोम्बिंग ऑपरेशन झालं आणि त्याच लोकांना त्रास झाला, त्याच लोकांना पोलिसांनी अटक केलं आणि जेलमध्ये टाकलं. आता खरं म्हणजे असं आहे की एवढा मोठा पुतळा तिथे असताना खरं म्हणजे तिथे पोलिसांचं पेट्रोलिंग कंटिन्यू व्हायला पाहिजे. आज पोलीस सुरक्षा यंत्रणा जी आहे ना, तुम्ही महाराष्ट्रात तुम्ही कॅल्क्युलेशन काढाल ना, त्या पोलीस खात्यात 30% जे आहे, 30 ते 40% पोलीस यंत्रणा ही आमदार, खासदार, VIP यांच्या संरक्षणासाठी गेलेली वापरली जाते.
वापरले जातात,
आणि 60% जे पोलीस स्टेशन आहेत ना, ते एवढे हैराण झाले आहेत नाही, एक केस, एक केस, दोन केस, तीन केस, चार केस, सतत केसेस येतात. अगदी घरगुती भांडणापासून ते खोरापर्यंतच्या केसेस येत असतात.
होय,
ते एवढे झालेले आहेत ना, ते त्यांची मानसिक अवस्थाच बिघडलेली असते आणि मग ते नको त्याला उलट उत्तर देऊन मोकळे होतात. आणि जी केस घ्यायला पाहिजे ती घेत नाहीत, नको ती केसेस घेऊन मोकळे होतात.
असे प्रकार घडायला लागले
आणि 24 तास ड्युटी असल्या कारणाने त्यांनाही घर आहे की नाही, त्यांच्यावर ताण आहे की नाही, तणाव आहे की नाही पोलिसांवर.
आहे ना.
म्हणजे पोलीस यंत्रणेची कुचंबना झाल्यामुळे त्यांनाही कळत नाही की नेमकं आपण काय करावं. न्याय दिला तरी बदनाम आणि न्याय नाही दिला तरी बदनाम, अशी अवस्था.
तरी पण
म्हणजे थोडक्यात काय, तर या संपूर्ण संविधानिक किंवा या शासन प्रशासन याच्यावर जे वर्चस्व आहे हे राजकारण्यांचं झालं. आणि ह्या झाल्यामुळे आता हे वारंवार वारंवार तुम्हाला दिसतं. एक रेडर्सचं झालं होतं प्रकरण, त्याच्यानंतर 1 जानेवारीला ते ह्याला पुण्याला झालं होतं प्रकरण, बरोबर आहे.
हो. हो हो,
त्याच्यानंतर थोडी शांतता झाली होती, परंतु जर शांतता असेल तर आपला फायदा काय?
हो.
बरोबर ना?
बरोबर.
जर ज्या देशात गरीबच नसतील तर त्यांना राजा कसा मिळणार?
हो.
श्रीमंतांचं कसं चालणार? म्हणून जितकी गरिबी वाढेल, जितकी अशांतता वाढेल, जितके धर्मामध्ये द्वेष निर्माण होतील, या गोष्टीचं राजकारण करून आपण जे काही करतोय ते लपवण्याचा प्रयत्न शासन करत असतं.
पण सर, तो आंदोलकाचा मृत्यू झालेला आहे, ती योग.
याला मला वाटतं शासन जबाबदार आहे. कोम्बिंग ऑपरेशन करताना खरोखर ती व्यक्ती तुम्हाला CCTV दिसली का? बरोबर आहे. आणि आंदोलक हे कधी नसतात, कोणी आंदोलन केली नाही मला सांगा ना. आणि संविधानाच्या बाबतीत जर आंदोलन केलेलं असेल त्यांनी तर खरोखर मी अभिमानाची गोष्ट म्हणतो त्यांना.
पण सर, ते आंदोलन आपण व्हिडिओवर पाहिले ना तर एकदम हिंसक वळण लागलं होतं.
हिंसक का झाला याचाच कोणी अभ्यास केला नाही. माणूस हिंसक का होतो मला सांगा. ज्यावेळी मी तुम्हाला प्रश्न विचारतो की सर मला अशी अडचण, मला उत्तर द्या, तुम्ही काय करता? दुर्लक्ष करता. परत मी तुम्हाला विचारतो, सर बघा ना, प्रयत्न करा ना याचा हा प्रश्न सोडवण्याचा, तरी तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करता. तो न्यायालयात जातो, त्याचं ऐकलं जात नाही. तो प्रत्येक ठिकाणी जातो, राजकीय क्षेत्रात जातो, चळवळीच्या क्षेत्रात जातो, त्याचं कोणी ऐकत नाही. ऐकलं नसलं की तो काय करतो, राग आहे ना, हा राग प्रकट करतो आणि मग आंदोलक होतो. आंदोलक निर्माण करणारे हेच आहे. कारण सामान्य माणूस हा आपल्या सामान्य प्रश्नांसाठी तिथे जात असतो किंवा एखादी गोष्ट त्याला माहीत असेल तर ती प्रामाणिकपणे अधिकाऱ्यांच्या कानावर घालण्यासाठी जात असतो, समजलं ना. पण अधिकारी त्याला ऐकून घ्यायला तयार नसतात, मग त्यावेळी त्याची चिडचिड होते आणि चिडचिड झाली की त्याच्यातनं आंदोलक निर्माण होतं. त्याच्यामुळे परभणीचे जे प्रकरण झालं ते माझ्या मते ही सरकारची जबाबदारी होती. सरकारने जो शासकीय याच्यामध्ये तो आपला तुमच्या ह्याच्या कैदेमध्ये असताना पोलिसांच्या मृत्यू पावलेला आहे, त्याच्या कुटुंबाचं सांत्वन करावं, त्या कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी, त्या कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी द्यावी, असं माझं मत आहे. कारण बसमध्ये मेलेले, ट्रेनमध्ये मेलेल्याला तुम्ही लाखो रुपये वाटता, बरोबर आहे, ते पण तुमचीच चूक असते. कारण तुमचं प्रशासन एवढं ढिल्लं आहे की तुम्ही एकदा कॉन्ट्रॅक्ट दिल्यानंतर त्याच्याकडे बघायलाही जात नाही, तयार झाल्यावर ते त्या पद्धतीचं आहे की नाही, क्वालिटीचं आहे की नाही, हे कधीच कोण बघायला जात नाही, तुम्हाला सांगतो. आणि याचं मुख्य कारण म्हणजे छत्रपतींचा पुतळा पडणं, बरोबर आहे.
हो.
पण छत्रपतींचा पुतळा पडल्यानंतर तुम्हाला मी खरं सांगतो ना, हे पुतळा बघायला जाण्यापेक्षा त्या छत्रपतींच्या नावावर मला वाटतं हा भारत देश बंद व्हायला पाहिजे होता एक दिवस, निषेध म्हणून. प्रत्येक जण छत्रपतींचं नाव घेतो. पंतप्रधान महाराष्ट्रात आले तरी छत्रपती महाराज की जय. आणि त्या पंतप्रधानाला ज्या महाराष्ट्रात छत्रपतींचा पुतळा पडला ना त्या मुख्यमंत्र्याला लाज वाटली, ना त्या ज्याने उद्घाटन केलं त्या पंतप्रधान त्यांना कीव आली किंवा लाज वाटली नाही. खरोखर लाजच म्हणतो मी, मी यांची लाज काढायला तयार आहे. कारण काय काय माहित आहे, हे ज्यांच्या यांची नावं घेऊन मोठे झालेत ना, ह्यांच्या खानदानीत तर त्यातला कोण नव्हता, कळलं ना? हा, हे दुसऱ्यांच्या बापाचे बॅनर लावून मोठे झालेले आहेत, स्वतःच्या बापाला कधी यांची पुण्यतिथी पण केली नसेल यांनी, समजलं ना? तर अशी ही लोक आहे आणि माजलेली लोक आहे, निर्लज्ज लोक. छत्रपती पुतळा पडला तरी खरोखर तुम्हाला जर प्रत्येकाला त्रास झाला असेल ना, मानसिक त्रास झाला असताना,
त्या खूप लोकांना सर त्रास झाला आहे.
आणि याचं राजकारण न करता महाराष्ट्र बंद केला असताना, आणि जे गुन्हेगार आहेत ना त्यांना त्वरित अटक, म्हणजे 24 तासात, त्याचा आर्किटेक्ट असो, त्याचं स्ट्रक्चर बांधणार असो, त्याचं कोणी असो, कुठलंही राजकारण न करता त्वरित त्यांना अटक करायला पाहिजे. विषय छत्रपतींचा होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा होता. तसंच तुम्ही आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलता, महामानव बोलता, एवढा जमाव त्या शिवाजी पार्कला येतो 6 डिसेंबरला तुम्ही बघाल तर खरोखर, आणि 1 जानेवारीला तुम्ही बघा, आता मी जाणार आहे 1 जानेवारीला भीमा कोरेगावला.
भीमा कोरेगाव.
गेल्या वर्षी मी गेलो होतो, तिथलं संपूर्ण लाईव्ह केलं होतं, मी जाणार आहे. कसं आहे, बाबासाहेब आणि छत्रपती हा विषय कुठच्या जाती धर्माचा नाही आहे असं माझं मत आहे. तुम्ही त्यांना जाती धर्मात बांधून घेऊन ठेवू नका. ते फार मोठे आहेत, ज्यांनी काही मिळवलं नाही, विद्वान होते, बॅरिस्टर होते, जगाने ज्यांचा सन्मान केला, हा अशा व्यक्तींना तुम्ही एखाद्या पोतडीत बांधणं हे आमचेच आहेत करून, ही पहिला चुकीची भावना आहे. याला माझा विरोध आहे. महात्मा गांधी असू देत, बाबासाहेब आंबेडकर असू देत, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज असू देत, ज्योतिराव फुले असू देत, अहो यांनी केलं, करून दाखवलं. हे बोलत नाही बसले, हम करेंगे देखेंगे, तुमच्यासारखे राजकारण्यांसारखे. तुम्हाला साधा एक ब्रिज बांधता येत नाही, पूल बांधता येत नाही, त्याची गॅरंटी देता येत नाही. तुम्ही काय स्वराज्याची स्थापना करणार हो? तुम्ही काय संविधान लिहिणार? तुम्ही काय मुलींसाठी शाळा काढणार? त्यावेळची परिस्थिती काय होती?
आणि त्या परिस्थितीत त्यांनी करून दाखवलं. आपलं आयुष्य त्यांनी वेचलं समाजासाठी आणि समाजाच्या उद्धारासाठी. अशा महामानवांचा जेव्हा अपमान होतो ना, तर खरोखर वाईट वाटतं. आणि सगळ्यात भारतीय आत्मा जर काय असेल ना तर संविधान. भारताचं महाभारत काय असेल ना तर ते संविधान, रामायण काय असेल ना ते संविधान. हे जर प्रत्येकाने लक्षात ठेवलं ना, कुराण काय असेल तर संविधान, तुमचं बायबल असेल तर ते देशाचं संविधान आहे पहिला. त्या संविधानाची इज्जत करायला शिका. त्याच्यानंतर हा देश जर राहिला नाही तर तुमचं काय राहणार आहे? त्याच्यामुळे पहिला देशाचं संविधान हा आत्मा आहे, या आत्म्याची जपणूक करा. कारण तो आत्माच जर निघून गेला ना तर आपलं शरीर जे आहे ना हे निष्क्रिय शरीर उरेल. आणि आपली अवस्था इतर देशामध्ये आज जे चालू आहे, बांगलादेश असो, श्रीलंका असो, नेपाळ असो, बाजूच्या ठिकाणी हे जे प्रकरण आपल्या देशाला होऊ नये, देशाला खरोखर प्रगतीपथावर जायचं असेल अशा महामानवांचे पुतळे बांधण्याअगोदर 100 वेळा विचार करा. आपल्या फायद्यासाठी, आपल्या स्वार्थासाठी महामानवांचा अपमान करू नका, असं मी त्यांना जाहीरपणे सांगतो. आणि परभणीच्या केसमध्ये सगळ्या लोकांनी शांतता पाळावी आणि सरकारला जाब भरावा. इतरांचं नुकसान करू नये चळवळ करून, शासकीय जी सामान असतात त्यांचे नुकसान करू नका, कारण जेवढं तुम्ही नुकसान कराल तुमच्याकडनंच भरून घेतलं जातं, हा हिशोब लोकांना माहीत नसतो. त्याच्यामुळे मुलांनी, तरुणांनी खास करून बाबासाहेबांना फॉलो करा, त्यांची जी शिकवण आहे त्यांना फॉलो करा, छत्रपतींचा आदर्श माना, शाहू फुलेंसारखं जे काम करण्याची जी जिद्द असते ती मनाशी बाळगा आणि पुढे जा, तरच आपला भारत महान होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.